एमपीएससीचा अभ्यास करणाऱ्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी आपण परीक्षेत येऊन गेल्याच प्रश्नांचा विचार करीत असल्यामुळं आपणास निश्चितच येणाऱ्या एमपीएससीच्या परीक्षा गणितासाठी सोप्या जातील. परीक्षेचा प्रश्नांचा अंदाज येईल. परीक्षेत येऊन गेलेल्या प्रश्नांचा अभ्यास करीत असल्यामुळं प्रश्न आहे लिपिक टंकलेखक परीक्षा 2014चा प्रश्न आहे. या ठिकाणी जर 7 स्टार 5 अधिक स्टार 32 अधिक 43 स्टार बरोबर 1833 तर स्टार बरोबर किती हे पर्याय आहेत. अशा प्रश्नामध्ये अचूकता असणं गरजेचं आहे. 7 या ठिकाणी स्टार 5 अधिक स्टार 32 अधिक 43 स्टार खाली मात्र 1833 येते. ओके, अशा परिस्थितीमध्ये आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. 7 इथं पहा 5 आणि 2 7, इथं 3 आलेलं आहे म्हणजे इथं 6 असणार आहे. ओके, म्हणजे 436 इथं आलं. 5 आणि 2 7 आणि 7 13, इथं 3 येण्यासाठी. ओके, त्यानंतर म्हणजे इथं संख्या मिळाली आपली 436. नंबर 2च्या संख्येसाठी 1च्या संख्येसाठी पाहूया. 3 आणि 3 6, 6 आणि इथं हातचे एक आलेला आहे. 3 3 6 आणि हातचे 1 7, इथं पण 6च पाहिजे का तर 7 आणि 7 13, पुन्हा 3 आहे. ओके, 765. इथं पण हातच्या दिला 4 आणि 1 5 आणि 7 12 आणि इथं मग 7च पाहिजे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी 6 एक संख्या सापडली की आपल्याला 6 प्रत्येक ठिकाणी आहे. स्टारच्या ठिकाणी विचारले म्हणजे प्रत्येक ठिकाणचा स्टार समानच असला पाहिजे. 5 आणि 2 7 आणि 7 13, 3 हातच्या 1, 3 3 6 आणि 6 12 आणि 1 13, 4 आणि 1 5 आणि 6 11 आणि 7 1833. ओके, स्टारच्या ठिकाणी काय असलं पाहिजे? 6 असलं पाहिजे. अचूक पर्याय नंबर 2. ओके, पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक परीक्षा 2013चा. 400 अधिक 0.04 अधिक 0.4 गुणिले 10 अधिक 0.004 अधिक 0.4 बरोबर किती पाहूया. आणि हे पर्याय दिलेले आहेत. इथं 400 आहे. ओके, 400.00030 देऊन ठेवूया. पुढे काय 0.04, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचा.